मंडळी नमस्कार, मी sujata jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. आज मी आपल्याला देवादिकांची गोष्ट नाही सांगणार आहे, आज मी वेगळं काहीतरी बोलणार आहे. तुम्ही पाहत असाल समाज माध्यमांवर अनेकदा मुंबईकर किती सहनशील आहेत आणि कोणत्याही संकटातून बाहेर येतात आणि आनंदाने कसे जगतात असं सांगणाऱ्या पोस्ट वेगवेगळ्या येतात. 2-3 दिवसापूर्वी तशी एक पोस्ट आली की हा माणूस कुठला आहे, असा कसा हा, याला काहीच त्रास होत नाही, कुठेही टाकला याला तरी तो बाहेर येतो. त्यावेळी कळतं की नाही, हा मुंबईचा आहे. तर ही पोस्ट मी वाचली आणि माझ्या लक्षात आलं की गेले काही वर्ष म्हणजे कोरोनानंतर हे माझ्या खरं तर आधी लक्षात आलं होतं की 4-5 वर्ष झाली आणि आपण काही रेल्वेनी प्रवास केला नाही. आता बघा, 1965 म्हणजे नोकरीला लागल्याचा काळ मी आगाशीहून येत होते विरारहून, ते 2005पर्यंत सातत्याने मी 2006पर्यंत दररोज मी रेल्वे गाडीने प्रवास करत होते. रेल्वे आणि ST आणि मुंबईत आल्यावर रेल्वे आणि बस हे माझं प्रवासासाठी सार्वजनिक वाहनांचा उपयोग कायम केला गेला. आणि आता कोरोनानंतरच्या काळामध्ये सगळं जगच घाबरलं, सगळ्यांच्याच बाहेर जाणं, बाहेर पडणं कमी झालं. मला अनेक मित्रमैत्रिणी भेटतात, त्या पण म्हणतात नाही हल्ली आम्ही कुठे जात नाही. आणि माझ्या आता आता लक्षात यायला लागलं की अरे बापरे, आपण तर चूक करतोय काहीतरी. लूज आर लूज हे मला माहीत होतं, पण तरीसुद्धा आजचं जे आयुष्य आहे ते मला आजच्या तंत्रज्ञानाशी थोडं जोडून घ्यावं असं वाटलं. आता बघा, व्हॉट्सॲपचं किंवा कुठल्याही एखाद्या ॲपचं आपल्याला एक नोटिफिकेशन येतं, एक मेसेज येतो की हे ॲप तुमचं हे करायला झालं आहे, म्हणजे काय त्याला आपण म्हणू की अपडेट करायला झालं आहे, तर तुम्ही ते वेळेत केलं नाही. अपडेट करायला झालं असं 2-3 वेळा मेसेज येतात, आपण कधीच समजा लक्ष दिलं नाही त्याकडे तर ते ॲप बंद पडतं तुमचं आणि मग पुन्हा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जावं लागतं आणि ते ॲप तुम्हाला पुन्हा एकदा डाउनलोड करावं लागतं. तर हे कुठेतरी माझ्या डोक्यात आपलं आयुष्य आणि ते टेक्नॉलॉजीमधलं जे ॲप आहे ते विशिष्ट काळानंतर अपडेट जर केलं नाही तर ते बंद पडतं, असं काहीतरी माझ्या डोक्यात जुळलं गेलं. आणि मला असं वाटलं की माझी रेल्वे प्रवास, बस प्रवास याची सवय पूर्णपणे जातीये, गेल्या 4 वर्ष ती गेली आहे की काय. तर हे असं मला स्वतःला मी आवडत नव्हते, हे असं आवडत नव्हतं मला. कारण खरेदीसाठी दादर हे माझं सगळ्यात आवडतं ठिकाण आहे. दादरला जाऊन मला खूप खरेदी करायला आवडते. त्याच्या खालोखाल गिरगावला आहे, पूर्वी चर्चगेटला ऑफिस होतं, गिरगावला जाऊन खरेदी करायचे. पण दादर हे त्यातले त्यात जास्त जवळ, कारण विरारवरनं येणारी सगळी त्या काळची माणसं दादरला उतरून अनेक गोष्टी खरेदी करत असत. पुन्हा मी पार्ल्याला आले लग्नानंतर, पण पार्ल्यावर सुद्धा लोकं पार्ल्याला खरेदी करायला येतात, मी मात्र दादरला खरेदी करायला जात असे. अगदी भाज्यासुद्धा 2.5-2.5 किलो तिथे घ्याव्या लागतात प्लाझा मार्केटला, पण मी तिथे जात होते. मी सकाळी 7-7:30ला दादरला पोचायचं, प्लाझा मार्केटला रेल्वेने जायचं, जवळच आहे, तसं जवळ येते ना, म्हणजे त्या काळी ते फारच जवळ वाटायचं मला.
मग जायचं, एक 5-10 किलो भाज्या घ्यायच्या, दोन्ही खापोटीला मारायचं पिशव्या आणि रेल्वेने घेऊन यायचं. तर असं मी अनेक वर्ष आम्ही करत होतो. आणि आता मला काय झालं बरं, आपण का जात नाही आहे? मग एक दिवस फार तीव्रतेने मला हे जाणवायला लागलं की यूज ऑर लूज कसं होईल आपलं, आणि आपण कधी पूर्णपणे परावलंबी कधी होऊ हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. मग शुक्रवारी रात्री, गेल्या शुक्रवारी रात्री मी स्वतःला काही प्रश्न विचारले. मी विचारलं की मी का बाहेर जात नाही, मी आजारी आहे का? तर नाही, मी आजारी नाही आहे. मग माझे पाय दुखतात का? हां, थोडेसे दुखतात, ते तर दुखणार वयोमानाप्रमाणे. त्यानंतर माझ्याकडे समजा मी कुठे अडकले, पाय फार दुखले, तर माझ्याकडे पैसे नाही नसतील का टॅक्सी न्यायला? नाही, पैसे पण असतील. मला घरातनं कोणी बंधन घातलं आहे का काही बाहेर जाण्याबद्दल की तू बाहेर जायचं नाही? तर तेही नव्हतं. मग हा क्षेत्रसन्यास, करेक्ट आहे, क्षेत्रसन्यास हाच शब्द मला यासाठी योग्य वाटला माझ्यासाठी, इतरांना काय वापरायचं तो वापरू दे. तर हा क्षेत्रसन्यास मी कशासाठी घेतला? पार्ला परिसर सोडून मी बाहेर का जात नाही? मी शूटिंगला जाते, बरोबर आहे, अगदी वसईपर्यंत मी जाते, पण त्यावेळी माझ्यासाठी प्रॉडक्शननी जाण्या येण्याची खाजगी वाहनातनं व्यवस्था केलेली असते, त्यामुळे रेल्वेशी संबंध माझा येत नाही, बसशी तर नाहीच. तर काय करायला हवं? हे सगळ्याची उत्तरं अशी मला मिळाली आणि मला कळलं की मी का जात नाही, तर ते चुकीचं आहे. मग मी शुक्रवारीच रात्री मी ठरवून टाकलं की उद्या आपण काहीही झालं तरी आपण उद्या दादरला जातो. मग वजन मला उचलता येत नाही जास्त, आता वयोमान पडतंय, ठीक आहे ना, आपण जाऊन फुलं आणि उदबत्त्या वगैरे घेऊया असं मी ठरवलं. उदबत्त्या पूर्वीपासूनच. मग मी सकाळी उठले लवकर, खूप उत्साह होता मनात की आज आपण जाणार आहोत. भराभर सगळं आवरलं, आंघोळ केली, पूजा केली, स्वयंपाक करून ठेवला, आल्यावर लगेच जेवायला हवं म्हणून, आणि मी 10:15 वाजता मी बाहेर पडले. हातात मोठी पर्स होती, त्यामुळे मला आजूबाजूच्यानी कोणी विचारलं त्यांना असं सांगितलं लायब्ररीत चाललेत का असं विचारलं, तर मी म्हटलं हो लायब्ररीत चालले. आणि मी खाली उतरले, रिक्षा पकडली, स्टेशनला गेले. स्टेशनला गेले आणि <clears throat> station खूपच बदललं आहे पार्ल्याचं. हे बदललेल्या तिकीट ऑफिस वगैरे सगळं बघताना मला खूप वेगळं वाटत होतं, खूप छान वाटत होतं. मग तिथे मी गेले, तिकीट काढलं. तिकीट काढताना सुद्धा एक क्षण थांबले मी. मी म्हटलं दादर गर्दी किती आहे अंदाज येत नाही, आपण बऱ्याच वर्षांनी चाललो आहे. म्हणून मी काय केलं, मी बॉम्बे सेंट्रलचं तिकीट रिटर्न काढून ठेवलं. म्हणजे समजा दादरला गर्दी असली, मला उतरायला नाही मिळालं आणि ओव्हर कॅरेज जर आपण पुढे गेलो तर आपल्याला त्रास होणार नाही, आपण परत येऊ शकतो, दंड होणार नाही. तर हा एक व्यावहारिक विचार करून मी बॉम्बे सेंट्रलचं तिकीट काढलं आणि मी आता पूल चढायचा, पार्ल्याचा पूल ज्यांनी पाहिला असेल, ज्यांना माहीत असेल त्यांना कळेल, प्रचंड उंच पूल आता झाला आहे, एवढा उंच पूर्वी नव्हता. त्याच्यावर आणखी मला वाटतं बऱ्याच पायऱ्या वाढवलेल्या आहेत. तो पूल बघितल्यानंतर एक क्षण पोटात गोळा आला, बापरे एवढा मोठा पूल चढायचा आहे, पण रेलिंग होतं धरायला. मग मी काही नाही, जप मनात जप सुरू केला सर आणि लय साधली, पावलं टाकण्याची, आणि त्या लयीबरोबर मी चढत राहिले. सावकाश चढत होते, भराभर वगैरे काही चढत नव्हते. आणि असं करत मधला थोडासा सपाट भाग असतो, तिथे एक क्षण थांबून पुन्हा मी पुढे चालायला लागले आणि मी आले चढून. आणि आता उतरायचं आहे, तर उतरताना पण मी तेच केलं, म्हणजे उतरले आणि साधारण मला माहिती होतं की बायकांचा डबा कुठे येतो, तर तिथे मी उभी राहिले. कोणाला विचारलं नाही, म्हटलं बघूया आपल्याला कितपत लक्षात राहील. तिथे उभी राहिले आणि त्यापासून 5-10 फूट अंतरावरच तो डबा आला. मीच चढले गाडीमध्ये. अर्धा डबा रिकामा होता, काय 10-50 वगैरेची काहीतरी गाडी होती ती, आणि अर्धा डबा रिकामा होता. मला बसायला छान खिडकीची जागा मिळाली. आणि मला तुम्हाला सांगते, त्या डब्यात चढल्या, अर्धा डबा भरलेला असल्यामुळे बऱ्याच बायका आपापल्या कामात, कोणी शिक्षिका असतील, कोणी मुली कॉलेजला जात असतील, कोणी आणखी कुठे नोकऱ्या करत असतील, नर्स बिर्स दुपारच्या शिफ्टच्या. आम्ही पत्रकार असताना आम्ही दुपारच्या शिफ्टला जायचो 12च्या, त्यावेळी कोणाच्या 11 वाजता वगैरे जायचे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या, शिकणाऱ्या सगळा तो वर्ग होता. आणि तिथे मी बघितलं आणि त्या क्षणी मला असं वाटलं की मी त्यांच्यातली एक आहे आणि मी माझ्या कामाला चालली आहे, माझ्या ऑफिसच्या जागेत, ऑफिससाठी मी चाललेली आहे असं मला वाटून घेतलं. आणि मला खूप छान वाटत होतं त्यांच्याबरोबर प्रवास करताना. त्यातली एकही बाई माझ्या ओळखीची नव्हती असायचं काही कारण नाही, त्या गर्दीतली मी एक होते, पण त्यांच्यात आणि माझ्यात एक समान धागा त्या क्षणी निर्माण झाला की मी त्यांच्यासाठी मनाने त्या क्षणी झाले. मला खूप छान वाटत होतं. माझ्या शेजारी दोन मुली सांताक्रूझ चढल्या आणि माझ्या शेजारी बसल्या, त्यांची बडबड सुरू झाली. आणि आजूबाजूला सुद्धा मुली, बायका सगळ्या एकमेकींशी काही ना काहीतरी बोलत होत्या. बऱ्यापैकी काय म्हणूया आपण त्याला, गडबड चालू होती, बडबड चालू होती सगळे. पण मला त्याचा काही त्रास नव्हता, उलट मला खूप छान वाटत होतं की अरे आता हे मला हे हवं आहे, माझी ही भूक आहे, मला हेच वातावरण मला आवडतं आहे. आणि मग दादर आलं, मला उतरावंसं वाटत नव्हतं. 20 मिनटं कधी संपली, मग 20 मिनटं, आमच्याकडनं 20 मिनटं लागतात, पार्ला ते दादर 19 ते 20 मिनटं लागतात. तर ती लवकर गेल्यासारखं मला वाटलं. आणि म्हटलं आता काय करू, बॉम्बे सेंट्रल तिकीट आहे, जाऊया का? पण पुन्हा मी मनावर आवर घातला जरा, थांब, काही गरज नाही. दादरला मी उतरले. उतरल्यानंतर मला एस्कॅलेटर मिळाला, त्यांनी मी वर आले, पण उतरायला मात्र मला पायऱ्या उतराव्या लागल्या आणि खाली उतरले, स्टेशनच्या बाहेर आले. आणि बदल तसा बदल दिसला नाही मला फारसा, पण जी फुलं आणण्यासाठी मला पार फुलगल्लीत जावं लागतं, त्याच्याऐवजी मी बाहेर पडल्याबरोबर भिंतीला लागून डावीकडे सगळे फुलवाले, फेरीवाले बसले होते, भाजीवाले, फुलवाले, वाटे लावलेले, म्हणजे किलोवारी वजन विकणारे नाही, फुलांचे मेथीच्या जुड्या असतील, कोथिंबीरच्या जुड्या असतील, वेगवेगळ्या पालेभाज्या असतील. त्यानंतर त्याच्या पुढे पुढे सगळ्या फुलांचे वाटे होते, दुर्वा तुळशी सगळं. आणि मग मी हे बरोबर वाटलं नाही मला. ही नोंद माझ्या यांनी घेतली मनाने की आत्ता गर्दी कमी, गर्दी होती म्हणजे मला पण ती गर्दी दिसत होती, गर्दी होती, पण म्हटलं की हे संध्याकाळी आणि च्या वेळेला आणि सकाळी ऑफिसला जायच्या वेळेला लोकांना किती त्रास होत असेल या गर्दीचा. हा बाजार इथे कसा आला आणि पालिकेने तरी कसं त्यांना परवानगी दिली इथे बसायची? आणि काही कळत नव्हतं, म्हणजे हा याच्याविषयी मत मला बनवता येत नव्हतं. आपण म्हणतो ना कालाय तस्मै नमः, तसं कदाचित त्यांचा पण काहीतरी नाईलाज होत असेल. मुंबईत वाढती गर्दी, लोकांना रोजगार तर असायलाच हवा, त्यामुळे ते बसत असतील. आपण म्हणतो बघा की नाईलाज असतो त्यांचा. मग मी त्यांच्याच काही लोकांकडनं मी दुर्वा घेतल्या, तुळशी घेतल्या, म्हणजे जे मला हवं होतं. आणि एक याचं जास्वंदीच्या फुलांचे वाटे होते, तर 10 रुपयाला 10 फुलं. आणि अगदी कॅज्युअली मला ना घासाघीस पण करायला खूप आवडते. कोथिंबीर माझ्याकडे पण आम्ही केली, इतर लोक करत होते, मी पण केली आणि घेतलं मला हवं होतं ते. मग त्या किती फुलं आहेत त्याच्यात मी विचारलं, तर तो म्हणाला 10 आहेत. तर म्हटलं 12 देऊन टाका. तर त्यांनी लगेच 2 टाकली त्याच्यामध्ये आणि मला 12 फुलं, काही बोललाच नाही तो, बिंदास दिली त्यांनी. तर असंही खरेदी केली मी फुलं. मग पुढे गेले आणि मला झेंडूची फुलं घेण्यासाठी मात्र मला फुलाच्या खरेदीत फुलगल्लीच्या टोकापर्यंत जावं लागणार होतं. मी तिथे गेले आणि दादर म्हणजे मला कायम होलसेल आणि स्वस्ताची कमाल असं मला नेहमी वाटतं. त्याप्रमाणे तिथे गेले. 40 रुपये किलो मिक्स गोंडा होता, रंग पिवळा आपला नेहमीचा केशरी गोंडा आणि लाल आणि काही इतर पण गुलाब गुलाब होते त्यात, ते मिक्स फुलं होती अशी. मग ती मी 20 रुपयाची फुलं घेतली. आणि आता मला खूप उत्साह आला होता मला त्या गर्दीमध्ये. मला असं वाटत होतं आजूबाजूचे लोकं बरे, त्यात तेवढ्यात कोथिंबीर घेताना एक माणूस म्हणाला, अरे गावठी आहे काय, मराठी होता, गावठी आहे का? तशी मी त्याला परस्पर सांगितलं नाही गावठी नाही आहे, गावठी नाही आहे पण चांगली आहे, ताजी आहे एकदम. आणि मग हे सगळं मला खूप आवडत होतं, मला कळत होतं की अरे बा काय मजा येते. मग ती गोंडा घेतला. आणि आता नेहमीचा शिरस्त्याप्रमाणे मी कीर्तिकर मार्केटला जायला पाहिजे, तिथे उदबत्त्यांची दुकानं आहेत आणि उदबत्त्या मी खूप घेते, वेगवेगळ्या सुगंधांचे तिथे मला उदबत्त्या मिळतात. उदबत्त्या असतात, गंधाच्या गोळ्या असतात, त्यानंतर कापूर असतो, त्यानंतर हे धूपकांडी असते. अशा खूपशा गोष्टी मला तिथे घ्यायला आवडतात. एक तर त्या होलसेल भावाने पाव किलो उदबत्त्या वगैरे अशा घेत जातात आणि त्या नाशवंत नाही आहेत ना, त्या टिकतात. त्यामुळे मी तिथे गेले की बऱ्यापैकी घेऊन येते ते सामान. त्यानंतर नेहमी तर मला कंटाळा आला. ते काय झालं की गणपती नुकतेच झाले होते, त्यामुळे बांबू सगळीकडे बांधलेले होते त्यावेळी आणि मंडप वगैरे काढले नसणार, कदाचित ते काढणारही नसतील कारण आता देवीचं नवरात्र येईल, त्यामुळे त्यांनी ते पैसे वाचवण्यासाठी ठेवलं असेल. पण गर्दी खूप वाटली मला तिथे. तर म्हटलं आज नको, आज आपण पहिल्यांदाच बाहेर पडलोय तर आज नको जाऊया आपण, म्हणून आपण पुढल्या रविवारी परत येऊ. कारण मला आयडियलमध्ये पण जाऊन नेरूरकर कंपनीला भेटायला आवडतं. म्हणजे पूर्वी कांता शेठ होते त्यावेळी आम्ही तिथे मुद्दाम जायचो, काहीतरी बारीकसं घ्यायचं, वर्तककडे पण पुस्तकं काय काय नवीन आली आहे तसं काहीतरी बघायचं. मंदार, आता मंदार असायचा, त्याला पण मी 5-6 वर्षात भेटलेली नाही. तर मला असं वाटलं, ठरवून गेलं ते मी की मी आयडियलमध्ये पण फेरी मारेन, पण काल काही माझं शनिवारी काही माझं जाणं झालं नाही. पण मी आनंदात खूप होते मात्र. त्या सबंध वेळामध्ये मला एक प्रकारचा काय आपण म्हणूया उत्साह आणि आत्मविश्वास आणि आनंद हे तीन गोष्टी त्या 2 तासात मला मिळाल्या. मी आले, गाडी पकडली, गाडी स्टेशनवर आले लगेच तिथल्या तिथे सामान घेऊन, आणि पिशवी काय फार जड झाली नव्हती, पर्स आणि पिशवी मी घेऊन गेले होते. पिशवीत सगळे फुलंच होती, बाकी काही नव्हतंच तसं. भाजी घेण्याचा मोह होत होता पण नाही घेतला, वजन वाढलं तर म्हणून मग फारच पंचायत होईल म्हणून मग आले स्टेशनवर आणि समोर गाडी दिसली, कुठली गोरेगाव गाडी होती. पण मी आल्यानंतर समोर डबा आला, तो जेंट्स होता, पुरुषांचा डबा होता. पण मी विचारच केला नाही. त्याचं कारण असं होतं की आम्ही विरारमधनं ज्यावेळी यायचो तेव्हा बस जरा उशिरा आली तर आम्हाला लेडीजच्या डब्यापर्यंत पोचता येत नसे. मग तो समोर येईल तो डबा आम्हाला पकडावा लागेल, त्या डब्यात आम्ही चढायचो. आणि चर्चगेटचं ऑफिस होतं, त्यामुळे एकदा आत शिरल्यानंतर गर्दीतनं उतरायचा कधी प्रश्न येत नसे. आम्ही त्या पुरुषांच्या डब्यातनं प्रवास अनेकदा केलेला आहे. तर तसं मला ते डोक्यात असल्यामुळे मी त्या पुरुषांच्या डब्यात चढले. गर्दी फार नव्हती, मला बसायला सुद्धा मिळालं आणि उतरायला तर पार्ल्याला मिळालंच, कारण गाडी गोरेगावची होती. पण इथे पहिल्याच दिवशी मी एक धडा घेतला की गोरेगाव गाडीने मी आल्यामुळे त्या प्लॅटफॉर्मवर, ती वेगळ्या प्लॅटफॉर्मवर आली की जिथे एस्केलेटर नव्हता, आणि पुन्हा आता मला पायऱ्या चढायच्या होत्या. पण आता माझ्या मनात प्रचंड उत्साह होता. आता मी थकलेली नव्हते, माझे पाय दुखतील हा विचारसुद्धा माझ्या मनात आला नाही. मी माझ्या मनाने पुढचं चालू केलं होतं की हां आता इथून बाहेर पडायचं, बाहेर पडल्यानंतर लगेच आपल्याला रिक्षा पकडायची आपण, असं करून मी बाहेर आले आणि रिक्षा पकडली. एवढ्यात माझ्या मुलाचा मला फोन आला, अगं तू कुठे आहेस? मी घरी जाऊन आलो, कुलूप पाहिलं. तर म्हटलं अरे मी दादरला गेले होते, आता ऑन the way, आता घरी पोचते 5-10 मिनिटात. तर त्याला खूप नवल वाटलं, तो म्हणाला दादरला गेली होतीस? म्हटलं म्हणजे काय काम होतं? म्हटलं नाही काम नाही, मी फुलं आणायला गेले होते, बऱ्याच वर्षात गेले नाही. मग तो मी घरी आले, माझ्या पाठोपाठ तो आला आणि त्याला इतका मला जितका आनंद झाला होता तितकाच आनंद माझ्या मुलाला सुद्धा झाला होता की आपली आई पुन्हा एकदा पहिल्यासारखी गेली आणि पहिल्यासारखी तिच्या आवडती. तो मला फुलं आणून देतो कधी कधी, त्याचं दादरला काम असतं तेव्हा तो फुलं आणून देतो, पण त्यात कधी कधी मला नको असलेली असतात आणि मग त्यांची विल्हेवाट लावणं म्हणजे दत्ताच्या देवळात हार करून पाठव, विठ्ठलाच्या देवळात हार करून पाठव. इथे आता कसं मला हवी आहे ती मी घेऊन येऊ शकते, आपण स्वतः गेल्यानंतर खूप फरक पडतो. तर अशी मी जाऊन आले आणि त्यालाही खूप आनंद झाला. आणि या निमित्ताने मी सांगते, माझं ॲप मी अपडेट केलं, माझ्या शरीराचं ॲप त्या दिवशी मी अपडेट केलं आणि मी ठरवलं की आता हा क्षेत्र संन्यास आपण सोडायचा.
महिन्यातनं एकदा किंवा दोनदा आपण <clears throat> परिसर सोडून, कधी सांताक्रूज असेल, कधी हे असेल, सांताक्रूजला पण मी खूपदा खरेदीला जाते, सांताक्रूज असेल, दादर असेल, गिरगाव असेल, विटी असेल, चर्चगेट असेल, कुठेतरी जायचं आणि आपण फिरून यायचं असं मी माझ्यापुरतं ठरवून टाकलं. तर आज ही माझा एक वेगळा विचार माझ्या मनात आला आणि लगेच मी तो अंमलात आणला. हे मला तुमच्यापर्यंत पोचवावं असं वाटलं. आता मी इथे थांबते. धन्यवाद. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया.